नमस्कार, आज आपण तिळगुळ बनवूया. त्यासाठी मी अर्धा किलो तीळ घेतले, अर्धा किलो चिकीचा गूळ कापून घेतलेला आहे, दोन खोबऱ्याच्या वाट्या किसून घेतलेल्या आहेत, शेंगदाणा कूट घेतलेली एक वाटी आणि शंभर ग्राम डाळवं घेतलेली आहे आणि वेलची पावडर. सर्वप्रथम मी तीळ भाजून घेते. एका पॅनमध्ये मंद आचेवर असे भाजून घेते, थोडे थोडे घेऊन अशा प्रकारे व्यवस्थित भाजून घेते तीळ. मग अशा प्रकारे परतत राहायचे, सोनेरी होईपर्यंत तीळ भाजायचं आहे व्यवस्थित, कच्चा ठेवायचा नाही आहे, कारण एक कच्च्यापणाचा स्मेल येतो मग तिळगुळामध्ये. त्यासाठी तर तीळ अगदी व्यवस्थित मंद आचेवर असे भाजून घ्यायचे सोनेरी होईपर्यंत. बघा व्यवस्थित भाजून झाला तीळ, आता सोनेरी रंगापर्यंत मस्त झाले. आता हे आपण काढून घ्यायचे आणि अशा प्रकारे सगळे अर्धा किलो सगळे आहेत तेवढे भाजून घेते मी. बघा अशा प्रकारे सगळे मी तीळ भाजून घेतलेले आहेत. आता मी खोबरं भाजून घेते. दोन वाटी खोबरं घेतलेलं आहे, किसून घेतलेलं आहे, तर तेही मी भाजून घेते थोडंसं सोनेरी होईपर्यंत. अशा प्रकारे व्यवस्थित भाजून घेते मंद आचेवर. बघा आता खोबरं पण भाजून झालेलं आहे, तेही मी काढून घेते. बघा अशा प्रकारे भाजून घ्यायचे. आता थोडेसे हे डाळे पण परतून घ्यायचे, भाजलेच असतात पण थोडेसे गरम करून घ्यायचे. शेंगदाणा कूटही थोडीशी गरम करून घ्यायची. मी एक वाटी मोठी वाटी शेंगदाण्याची कूट घेतलेली. अशा प्रकारे मी सगळं हे मिक्स करून घेतलं. बघा मी आता पाक बनवते. त्यासाठी प्रथम ह्या पॅनमध्ये थोडंसं तूप घालून घेते, पाक पाक चिकटू नये म्हणून थोडंसं अगदी एक अर्धा चमचा छोटा असं तूप घालून घेते. आणि यातले मी अर्धा किलोमधले फक्त अर्धे गूळ घालून घेते. सुरुवातीला मी फक्त अर्धे गूळ घालून घेते.
अशा प्रकारे पाक बनवून घेते. बघा गूळ व्यवस्थित विरघळला आहे आणि व्यवस्थित असा उकळला आहे पाक. आणि आता पाक शिजला कसा आणि पाक झाला की नाही ते कसं पाहायचं, त्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि हा पाक झाल्यानंतर व्यवस्थित शिजल्यानंतर त्याला पाकाला असं पाण्यामध्ये थोडंसं घालायचं आहे. ते तुम्हाला मी करून दाखवते कसं करायचं आहे ते. आधी मी हा पाक व्यवस्थित शिजवून घेते, फक्त लाल होणार नाही. बघा हा आता पाक रेडी आहे. तर हा झाला का बघण्यासाठी बघा ह्याच्यामध्ये असं पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि त्याचा असा गोळा बनवायचा पाण्यामध्ये पाकाचा, आणि पाकामध्ये असा आवाज आला पाहिजे, असा असा टन असा आवाज आला म्हणजे समजायचा आपला पाक तयार आहे. आता ह्यामध्ये जितकं जाईल तेवढं तिळाचं मिश्रण हे केलेलं आहे, मिक्स केलेलं आहे, तेवढं घालून घेते, जितकं जाईल तेवढं अशा प्रकारे घालून घेते. असे थोडे थोडे बनवून घ्यायचे, म्हणजे ते कडक पण नाही होत आणि आपल्याला लाडू वाळायला तिळगुळ कर वाळायला पण व्यवस्थित भेटतं, नाही तर ते सारखं सारखं गॅसवर ठेवावं लागतं. बघा अशा प्रकारे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. आणि गुळामध्ये वेलची पूड घालायची होती, ती पण घालून घ्या थोडीशी. पाक करतानाच आता हाताला थोडंसं हाताला असं थोडंसं तूप घेऊन हे गरम गरमच बनवायचे आहेत, अशा प्रकारे वाळायचे.
अशा प्रकारे अगदी मंद आचेवर गरम गरम अशी हे बघा अशा प्रकारे वाळून घ्यायची. मी आता सगळे बनवून घेते, असे व्यवस्थित गोल असे बनवून घेते. खाली करूनही करू शकता, पण सारखं सारखं गरम करावं लागते. जम ज्यांना जमतं त्याने असं थोडंसं गॅस मंद करून त्याच्यावरच घेऊन करून घ्यायची. फक्त करपणार नाही याची काळजी घ्यायची. बघा अशा प्रकारे मी तिळगुळ बनवून घेतले. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.